नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजीत तांबे यांनी लोकसभा निवडणुकीसाठी आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर येथील सह्याद्री विद्यालयामध्ये नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजीत तांबे यांनी आपल्या कुटुंबियांसह मतदान केलं असून सर्व मतदारांनी लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान करावं असं आवाहन सत्यजीत तांबे यांनी केलंय.
आपल्या देशामध्ये सध्या लोकशाहीचं एक निवडणुकीचं वारं सुरू आहे आणि आज महाराष्ट्रामध्ये 14 टप्प्यामध्ये निवडणुका होत आहे आणि ज्याच्यामध्ये shirdi लोकसभा मतदारसंघामध्ये संगमनेर या ठिकाणी मी माझा मतदानाचा हक्क बजावलेला आहे. आणि मी आजच्या निमित्ताने एवढंच आवाहन करेल की देशाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची असलेली ही निवडणूक आहे, कारण हे देशाचं सरकार आपल्याला निवडायचं आहे. ही कुठल्याही नगरपालिकेची, जिल्हा परिषदेची किंवा स्थानिक पातळीवरची निवडणूक नसून ही देशाची निवडणूक आहे आणि म्हणून कुठलाही कंटाळा न करता आपण सर्वांनी या प्रक्रियेमध्ये सहभागी झालं पाहिजे. देशाचे पुढचं भविष्य कसं असणार आहे, देशाचे आर्थिक धोरण कसे असणार आहे, परराष्ट्र धोरण कसं असणार आहे, कृषी धोरण कसं असणार आहे, या सगळ्या गोष्टी या निवडणुकीच्या माध्यमातून तयार होणाऱ्या सरकारच्या माध्यमातून होणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की कुणीही याच्यामध्ये कंटाळा न करता, उन्हाची परिस्थिती आहे, पावसाचंही अनेक ठिकाणी वातावरण आहे, परंतु तरीही आपण सर्वांनी पुढे यावं आणि मतदान करावं असं आवाहन मी या निमित्ताने करणार आहे.
देशामध्ये कुणाचं वातावरण चांगलं आहे, इंडी की एनडीए? आणि एनडीएने 400 पारचा नारा दिला आहे, पूर्ण होईल?
जसं तुमच्या मनात प्रश्न आहे तसा माझ्याही मनात प्रश्न आहे. 4 जूनला याच्यावर उत्तर मिळेलच याची मला खात्री आहे.
तर आपण जर बघितलं तर आपली विधान परिषद निवडणुकीच्या वेळी भाजपाने तुम्हाला पूरक अशी भूमिका घेतलेली होती. काहीसं तुम्हाला मतदान करताना, उमेदवार निवडण्याचा प्रयत्न करताना कन्फ्युजन होतं का, किंवा त्या भूमिकेची परतफेड कोणी करावी लागू शकते?
नाही, असं कुठलंही कन्फ्युजन किंवा संभ्रमावस्था माझ्या मनामध्ये नाही. माझी भूमिका एकदम स्पष्ट पहिल्या दिवसापासून होती. त्यावेळेसही आम्ही उमेदवारी करत असताना अपक्ष उमेदवारी केली होती आणि त्यावेळेस सगळ्याच पक्षाच्या लोकांनी आम्हाला या निवडणुकीमध्ये मदत केली होती आणि ती त्याच निवडणुकीपुरती नव्हे तर त्याच्या आधीही जेव्हा जेव्हा माझ्या वडिलांच्याही निवडणुका विधान परिषदेत झाल्या त्यावेळेस सगळ्या पक्षाच्या लोकांनी आम्हाला सातत्याने मदत केलेली आहे. त्याचं कारणच हे होतं की आमच्या परिवाराने कायम राजकारणाला राजकारणापाशी ठेवण्याचं काम केलं. निवडणुकीपुरतं राजकारण करायचं, निवडणूक झाली की आपण सगळे एक आहोत अशा पद्धतीने आपण काम करण्याची भूमिका आजपर्यंत ठेवलेली आहे आणि म्हणूनच मला असं वाटतं की तशी कुठलीही संभ्रमावस्था माझ्या मनामध्ये नाही.
congress मध्ये अनेक वर्ष काम केलं, युवक congress चे तुम्ही प्रदेशाध्यक्ष होता, मात्र या निवडणुकीत जर पाहिलं तर विशाल पाटील असतील, उत्कर्षा रुपवते असतील, या युवकांना कुठेतरी congress न्याय देऊ शकत नाही असा आरोप त्या युवकांनीच केला. कसं पाहता congress च्या या सगळ्या घडामोडींकडे?
नाही, निश्चितच वाईट वाटतं ज्यावेळेस सांगलीमध्ये विशाल पाटलांसारखा असेल किंवा कोल्हापूरमध्ये बाजीराव खाडेंसारखा राष्ट्रीय सचिव राहिलेला आमचा युवक congress सहकारी असेल, इकडे राष्ट्रीय सचिव राहिलेली उत्कर्षा रुपवते असेल, असे जे सहकारी आहेत ज्यांनाही या निवडणुकीच्या माध्यमातून काही महत्वाकांक्षा होत्या, मला असं वाटतं की पक्षामध्ये त्यांना ज्या पद्धतीची संधी मिळाली नाही ते बघून कुठेतरी मनाला नक्कीच वाईट वाटतं. परंतु आता प्रत्येकजण आपापलं नशीब आजमावत आहेत, त्यामुळं माझ्या सगळ्यांना शुभेच्छाच आहेत.
दादा, काय वाटतं, देशात सरकार बदलेल का? काय वाटतं?
4 जूनला कळेल.
Bureau report, news today 24, Sangamner, Ahmednagar.